नमस्कार मैत्रिणींनो, लवकरच जून महिना येतोय आणि लहान मुलांच्या शाळा चालू होतात, तर त्यासाठीच आपण आपल्या चॅनलवरती खाऊचा डबा ही सिरीज चालू केलेली आहे, जेणेकरून लहान मुलं भाज्याही खातील आणि त्यांना त्याची चवही आवडेल. तर आज आपण करणार आहोत मेयोनीज रोल. तर त्यासाठी मी इथे बारीक कांदा चिरून घेतलेला आहे, त्यानंतर ढोबळी बारीक चिरून घेतलेली आहे, टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, थोडंसं चीज घेतलेलं आहे, गाजर किसून घेतलेलं आहे, मेयोनीज लागेल आणि हिरवी मिरची बारीक चिरलेली लागणार आहे आपल्याला. त्यानंतर सुक्या मसाल्यांमध्ये आपल्याला लाल तिखट, धणे जिरे पूड, त्यानंतर मिरी पावडर आणि थोडासा चाट मसाला लागणार आहे. तर इतक्या छोट्याशा इन्ग्रेडियंटमध्ये आपल्याला ही रेसिपी व्यवस्थितरित्या करता येते आणि त्या सगळ्या भाज्या घेऊन आपण त्याचा छानसा असा रोल करणार आहे जो मुलांना नक्की आवडेल. तर रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर पहा, मी इथे सर्वप्रथम कांदा हा बारीकच चिरून घेतलेला आहे. दोन कांदे घ्यायचेत आपल्याला, दोन कांदे बारीक चिरून घ्यायचेत. त्यानंतर दोन कांद्याला दोन ढोबळीचं प्रमाण आहे, दोन्हीही सिमला मिरची ढोबळी आपल्याला बारीक चिरूनच घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये एक टोमॅटो बारीक चिरून घालायचा आहे. टोमॅटोत जर काही थोडंसं पाणी ओल असेल तर ती काढून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला गाजर किसून घालायचं आहे, गाजर चिरून घालायचं नाही आहे, आपल्याला किसायचं आहे आणि थोडंसं त्याच्यामध्ये चीज आपल्याला किसून घालायचं आहे. चीज हे आवडीप्रमाणे तुम्ही टाकू शकता. मी रोल करायचं आहे त्यासाठी इथं कणिक मळून घेतलं होतं. तुम्ही डायरेक्ट चपाती जर रेडी असेल तरीही त्यामध्ये हे बॅटर भरू शकता. तर बघा, आपण सर्वप्रथम इथं कांदा घेतोय. कांदा घेतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये आता ढोबळी घालून घ्यायची आहे. मी इथे ढोबळी मिक्स केलेली आहे. आता यामध्ये टोमॅटो मी घातलेला आहे आणि यानंतर आता थोड्याशा मिरच्या घालायच्यात. मिरच्यांचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही ठेवू शकता, जास्त तिखट करायचं नाहीये. आणि मी आता यामध्ये गाजर घातलेलं आहे. तुम्ही पाहू शकता की ती छान आणि रंगीबेरंगी अशी ही डिश तयार होते. आता आपण यामध्ये सुके मसाले सगळे एकत्रितरित्या घालून घेऊ. हे सगळे एकाच वेळेस आपल्याला यामध्ये मिक्स करायचे आणि थोडंसं आपल्याला हे चमच्यानं हलवून घ्यायचंय. आता वरून आपल्याला यामध्ये थोडंसं चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ हे तुम्ही प्रमाणानं घाला, तुम्ही कितपत खाता. आणि मी आता यात थोडंसं मेयोनीज घालून हातानं सर्व भाज्यांना ते लावून घ्यायचं आहे. आपल्याला हातानंच मिक्स करायचं आहे कारण ते व्यवस्थित सगळीकडे लागलं पाहिजे. आणि वरून शेवटी आपल्याला यामध्ये चीज घालायचं आहे. चीजने काय होतं ना, हे सगळं जे बॅटर आहे ते चपातीला व्यवस्थित चिकटून राहतं आणि रोल निसटतही नाही आणि तो चवीलाही छान लागतो आणि लहान मुलांना तो व्यवस्थित खाता येतो.
तर पहा, आपण इथं बॅटर आपण रेडी करून घेतलेलं आहे. आता मी हे एक चपाती लाटून घेणार आहे आणि त्यामध्ये ते भरून घेणार आहे. तर आपण पाहूयात, इथं तवा मीडियम फ्लेमवरती गरम झालेला आहे. थोडंसं मी त्याच्यावरती तेलाचे दोन थेंब शिंपडून घेतलेले आहेत आणि आता आपण एक चपाती लाटून त्याच्यावरती टाकणार आहोत. तुम्ही इथे आपल्याला एक महत्त्वाची गोष्ट अशी लक्षात घ्यायची आहे, कधी रोलला चपाती करताना एकतर ती तुम्हाला पूर्ण भाजून घ्यायची नाहीये. तुम्ही डायरेक्टली जेव्हा रोलसाठी चपाती करायला जाता तेव्हा ती तुम्हाला अर्ध भाजायची आहे. अर्ध भाजल्यानं काय होणार आहे ना, नंतर आपल्याला पुन्हा ती रोलला खरपूस भाजून घ्यायची आहे, तर ती डबल भाजली जाऊ शकते. आणि जर ती आधीच भाजून घेतली असेल तर ती जळण्याची शक्यता असते. इतपतच तुम्हाला कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. तुम्ही बघू शकता मी फार भाजलेली नाहीये, थोडीशी तिला अलगद भाजली आणि कडा मात्र त्याच्या व्यवस्थित अशा प्रेस करून आपल्याला भाजून घ्यायच्या. तुम्ही इथे पाहू शकता मी हलक्या पद्धतीनं ही चपाती भाजली आहे. आपण याला पोटातनं तेल लावलं नव्हतं, रोल आहे, क्रंची झाला पाहिजे म्हणून आपण त्याला डायरेक्ट लाटून घेतलेला आहे. तर पहा, मी इथं चपाती काढून घेतली आणि त्यामध्ये जे बॅटर आपण केलं होतं ते मी भरून छानसा त्याचा रोल करून घेतलेला आहे. आता आपण तवा जो तापत ठेवलाय त्याच्यावरती थोडंसं तूप किंवा बटर आपण सोडून तो छानसा रोल आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तुम्ही तूप किंवा बटर यापैकी कशाचाही वापर करू शकता, तुम्हाला जे आवडेल त्या हिशोबाने तुम्ही करू शकता. इथं हा जो रोल आहे तो आपल्याला छानसा असा फिरवत फिरवत अलगद हाताने भाजून घ्यायचा आहे. तुम्ही पहा, मी अगदी छानसा असा तो भाजून घेते. आपल्याला तो चारी बाजूंनी भाजू भाजून घ्यायचा आहे. तुम्हाला हाताने धरता येत असेल तर ठीक, नाही तर तुम्ही चिमट्याचाही वापर इथे करू शकता. तर पहा, मी असा आलटी-पलटी करून छानसा त्याला प्रेस करून घेतलेला आहे. प्रेस केल्यानं काय होतं ना, रोल सुटत नाही, तो छानसा असा चिकटला जातो आतल्या बॅटरला. तर आपल्याला खरपूस असा थोडं थोडं बटर लावून इथे भाजून घ्यायचा आहे आणि पूर्ण रोल भाजत आल्यानंतर आपल्याला मध्ये कट मारून सर्व करायला घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता मी त्याला छानसा असं मध्ये कट केलेला आहे आणि आपला रोल आता खाण्यासाठी रेडी झालेला आहे. तर मैत्रिणींनो, ही रेसिपी लहान मुलांसाठी तुम्ही नक्की करा, लहान मुलांना खूप आवडेल. आणि तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.